अस्मद्गुरून् संततमानतोस्मि.
अस्मद्गुरून् सन्ततमानतोऽस्मि. श्रुते स्मृते पुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः. रो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. अस्ति भाति प्रियसिन्धु मे नामरूपजञ्जाल लखिति हि आत्मस्वरूप निज भै तत्काल निहाल.
काल आपण प्राच्यनायकांच्या मतानुसार प्रागाभावाचा जो प्रध्वंस आहे तो घटकालामध्ये प्रतियोगी प्रतियोगी स्वरूप मानला आणि ज्यावेळेस घटाचा प्रध्वंस होईल त्यावेळेस प्रागाभावाचा प्रध्वंस हा घटाचा जो प्रध्वंस आहे तत्स्वरूप अर्थात प्रतियोगी प्रतियोगीचा ध्वंस रूप मानलेला आहे. असं सांगितल्यानंतर याविषयी नवे एक दूध देतात. ते सांगतात तुम्ही प्रागाभावाचा जो ध्वंस आहे तो एकदा घटस्वरूप मानता आणि एकदा घटध्वंस स्वरूप मानता. यामध्ये घट हा शांत आहे आणि भावरूप आहे आणि घटध्वंस हा अनंत असून अभाव स्वरूप आहे. हे परस्पर विरोधी एका ठिकाणी जमत नाहीत. एक तर त्या घट प्रागभावाच्या ध्वंसाला शांत म्हणा किंवा अनंत म्हणा किंवा घटरूप म्हणा किंवा घटध्वंस स्वरूप म्हणा किंवा भावरूप म्हणा किंवा अभावरूप म्हणा, हे परस्पर विरोधी धर्म एकत्र एका अधिकरणामध्ये राहत नाहीत. म्हणून तुमचं म्हणणं हे बरोबर नाही. दुसरं आणखी सांगितलं की एकाच घट प्रागाभावाच्या ध्वंसाला तुम्ही वेगवेगळ्या रीतीने जे तुम्ही त्याच्यामध्ये अभेद सांगता तो संभवत नाही. कारण का, ज्या वेळेस घटो जातः अशी घटाच्या उत्पत्ती कालामध्ये प्रचिती येते त्यावेळेस त्याचा विषय वेगळा आहे आणि घट प्रागभावो नष्ट अशी ज्यावेळेस विलक्षण प्रचिती येते घट उत्पत्ती कालामध्ये तेव्हा या दोन प्रचितीचे विषय वेगवेगळे आहेत. घटो जात या प्रचितीचा विषय आहे उत्पन्न झालेला घट आणि घटप्रागभावो नष्ट या प्रचितीचा विषय आहे घटप्रागभावाचा ध्वंस. आणि म्हणून या दोन्हीमध्ये अभेद असणं संभवत नाही, शक्य नाही. कारण का, एकाचा विषय आहे घट आणि एकाचा विषय आहे घटप्रागभावाचा ध्वंस, म्हणजे एकाचा विषय आहे अभाव. भाव आणि अभाव दोन्ही पदार्थ एक असू शकत नाही. घट प्रागभावाचा ध्वंस हा एकदा तुम्ही भावरूप सांगता आणि एकदा अभावरूप सांगता, हे तुमचं म्हणणं असंगत आहे. पुन्हा एक वर्तमान कालामध्ये उत्पन्न झालेला आहे आणि एक भूतकालामध्ये उत्पन्न झालेला आहे. घट प्रागभाव जातः, घटप्रध्वंस इदानीम घटप्रध्वंसः जातः, आता घटाचा प्रध्वंस उत्पन्न झालेला आहे आणि अतीत कालामध्ये म्हणजे पूर्वी घट उत्पत्ती कालामध्ये घटप्रागभाव ध्वंस, घटाचा प्रागभावाचा जो ध्वंस आहे तो पूर्वी घट उत्पत्ती कालामध्ये झालेला आहे, म्हणजे भूतकाळामध्ये झालेला आहे. भूतकालीन पदार्थ आणि वर्तमानकालीन पदार्थ याच्यामध्ये अभेद असणं शक्य नाही. अशा वेगवेगळ्या प्रकारचे दोष येत असल्यामुळे प्राच्यनायकांचं मत हे युक्तीच्या विरुद्ध आहे, अनुभवाच्याही विरुद्ध आहे, म्हणून असंगत आहे. असं सांगितल्यानंतर नवे नायक सांगतात, म्हणूनच प्रागभावाचा ध्वंस हा जो आहे तो वेगळा पदार्थ मानला पाहिजे. कशाहून वेगळा मानला पाहिजे? घटाहून वेगळा मानला पाहिजे. आणि तो अभाव प्रतियोगिक अभाव असल्यामुळे त्याचा प्राग अभाव जो आहे तो अभाव कोटिक अभाव आहे असं या ठिकाणी सांगून भाव पदार्थाचा अभाव वेगळा आहे, अभाव पदार्थाचा अभाव प्रतियोगिक अभाव वेगळा आहे. हा अभाव पदार्थ असल्यामुळे याचा अभाव अभाव प्रतियोगिक अभावामध्ये येत आहे, म्हणून हे प्राच्यनायकांचं मत बरोबर नाही असं या ठिकाणी सांप्रदायिकांनी सांगितलेलं आहे. आणि याविषयी मग भाष्य असेल, सूत्र असेल किंवा श्रुती असेल याविषयी उदासीन आहे. मग हे जरी उदासीन असले तरी पण मग जो अर्थ आहे तो युक्ती आणि अनुभूती याला अनुकूल जो अर्थ आहे याचं अनुसरण करणारा जो अर्थ आहे तो मानला पाहिजे. म्हणून युक्ती आणि अनुभवानुसार या नव्या नायकाने सांगितलेला अर्थ बरोबर आहे. प्रागभावाचा प्रध्वंस हा प्रागभाव ध्वंसाहून पृथक नाही असं जे प्राच्यांनी सांगितलं होतं त्याच्याहून तो वेगळा आहे, वेगळाच मानणं अनुभव आणि युक्तीच्या अनुसार आहे. आधुनिक ग्रंथकार जे वेदांत परिभाषाकार आहेत त्यांनी प्रागाभावाचा ध्वंस आणि ध्वंसाचा प्रागाभाव हे दोन्ही पदार्थ एकच मानलेले आहेत सांप्रदायिक रीतीप्रमाणे, पण त्यांचंही म्हणणं हे प्रमाण नाही. मग याविषयी प्रमाण काय आहे? तर याविषयी नवीन नायकांचं मत प्रमाण विरुद्ध नाही, प्रमाण विरुद्ध नाही म्हणूनच ते युक्ती आणि अनुभवानुसार असल्यामुळे तसंच मानलं पाहिजे. अशा रीतीने प्रागाभावाचा ध्वंस हा अभाव प्रतियोगिक प्रध्वंस भाव आहे अशा या ठिकाणी सिद्ध केल्यानंतर घटान्योन्य भावाचा जो अत्यंत अभाव आहे त्याची घटत्व रूपता आणि त्याच्यामध्ये दोष या ठिकाणी सांगतात.
घटान्योन्य भाव की अत्यंत भाव की घटत्व रूपता, घटाचा जो अन्योन्य पूर्व प्रतिपादन किया है, याते अभाव प्रतियोगिक सामायिक अभाव अप्रसिद्ध है। अभाव प्रतियोगिक अत्यंत भाव के तो अनेक उदाहरण है। कपाल में घट का प्रागभाव और प्रध्वंस भाव है, तंतु में नहीं। याते तंतु में घट प्रागभाव का अत्यंत भाव है और घट प्रध्वंसा भाव का अत्यंत भाव है। तैसे कपाल में घट का सामायिक भाव और घट का तहा कपाल अन्योन्य भाव का अत्यंत भाव है। तैसे कपाल में कपाल का अन्योन्य भाव नहीं, तहा कपाल अन्योन्य भाव का अत्यंत भाव है। तैसे घट में घट का अन्योन्य भाव नहीं, तहा घटान्योन्य भाव का अत्यंत भाव है। परंतु अन्योन्य भाव का अत्यंत भाव पृथक नहीं, किंतु अन्योन्य भाव का प्रतियोगिता अवच्छेदक धर्म रूप है करते थे। जैसे घटान्योन्य भाव का प्रतियोगिता अवच्छेदक धर्म घटत्व है, सो केवल घट में ही रहे है और घटान्योन्य भाव का अत्यंत भाव भी घट में ही रहे है। घट से भिन्न सकल पदार्थ में घटान्योन्य भाव रहे है। याते घटान्योन्य भाव का अत्यंत भाव घट से भिन्न पदार्थ में रहे नहीं। इस रीति से घटत्व के समन्वित घटान्योन्य भाव का अत्यंत भाव होने ते घटत्व रूप हे घटान्योन्य भाव का अत्यंत भाव है, असं प्राच्य न्यायिकांनी सांगितल्यानंतर याच्यावरती नवीन न्यायिक दोष देतील. प्राच्यांचं मत पहा. प्राच्य न्यायिक सांगतात की सामायिक अभाव हा केवळ द्रव्याचा होतो, क्रियेचा, गुणाचा, जातीचा होत नाही, असं प्राच्य न्यायिकांनी पाठीमागे सांगितलेलं आहे. सामायिक अभाव म्हणजे काय की कदाचित एखाद्या ठिकाणी अधिकरणामध्ये एखादा पदार्थ असतो आणि कधी नसतो. जेव्हा तो नाही तेव्हा त्याच्या त्या ठिकाणी होणारा जो अभाव आहे त्याला सामायिक अभाव म्हणतात. भूतलामध्ये घट ज्या काली संयोग संबंधाने आहे आणि जेव्हा तो संयोग संबंधाने नाही तेव्हा त्याचा त्या भूतलाच्या ठिकाणी असलेला जो अभाव आहे तो सामायिक अभाव आहे. सामायिक अभाव हा संयोग संबंधाने असतो, त्याचा अवच्छेदक संयोग संबंध आहे. म्हणून सामायिक अभाव हा केवळ द्रव्याचाच होत असतो, हे आम्ही पूर्वीच सांगितलेलं आहे असं सांगतात. याते अभाव प्रतियोगिक सामायिक अभाव अप्रसिद्ध आहे आणि यावरून अभाव प्रतियोगिक सामायिक अभाव अप्रसिद्ध आहे, कारण द्रव्य जे आहे ना ते भाव पदार्थ आहे, द्रव्याचा अभाव नाही होत. म्हणून आता या ठिकाणी सामायिक अभाव केवळ द्रव्याचा सांगितला, मग द्रव्य तुम्ही आता या नैयायिकांनी अभाव पदार्थ मानलेला आहे, पण या ठिकाणी या द्रव्याचा होणारा जो अभाव आहे ना हा सामायिक अभाव असल्यामुळे, हा भावरूप असल्यामुळे अभाव प्रतियोगिक अभाव नाही, हा भाव प्रतियोगिक अभाव आहे. यामुळेच द्रव्याचा जो सामायिक अभाव आहे तो अभाव प्रतियोगिक सामायिक अभाव आहे असं तुम्हाला म्हणता येणार नाही, हे अप्रसिद्ध आहे.
अभाव प्रतियोगिक अत्यंताभाव के तो अनेक उदाहरणे. अभाव प्रतियोगिक जो अत्यंताभाव आहे ना, म्हणजे काय की ज्याचा प्रतियोगी अभाव आहे असा जो अत्यंताभाव आहे त्याचे अनेक उदाहरण आहेत त्या ठिकाणी सांगतात. कपाल में घट का प्रागाभाव और प्रध्वंसा भाव है, तंतु में नहीं. आता घटाचा कपालामध्ये उत्पत्तीपूर्वीचा जो अभाव आहे त्याला म्हणतात प्रागाभाव. मग तो कपालामध्ये, कपालापासून घट उत्पन्न होतो ना कपालामध्ये, म्हणून कपालामध्ये घट उत्पन्न होईल, तंतूमध्ये होईल का? नाही. म्हणून कपालामध्ये घटाचा प्रागाभाव आहे, तंतूमध्ये नाही. मग त्या तंतूमध्ये घटाच्या प्रागाभावाचा काय आहे आणि प्रध्वंसा भावाचाही अत्यंताभाव कुठे? तंतूमध्ये आहे. याते तंतु में घट प्रागभाव का अत्यंताभाव है और घट प्रध्वंसा भाव का अत्यंताभाव है. यावरून तंतूमध्ये घटाच्या प्रागाभावाचा अत्यंताभाव आहे आणि घट प्रध्वंसा भावाचा सुद्धा अत्यंताभाव आहे. आपण कुठेही उपादान कारणाला सोडून कार्याचा अन्य पदार्थाच्या ठिकाणी काय आहे? अत्यंताभावच आहे. मग तो प्रागाभावाचा अत्यंताभाव आहे, प्रध्वंसा भावाचा अत्यंताभाव आहे असं. याते तंतु में घट प्रागभाव का अत्यंताभाव है और घट प्रध्वंसा भाव का अत्यंताभाव है. तैसे कपाल में घट का सामायिक अभाव और घट का अत्यंताभाव नहीं. आता तसा कपालामध्ये घटाचा सामायिक अभाव आणि घटाचा अत्यंताभाव नाही. कारण का सामायिक अभाव आणि अत्यंताभाव हे कुठे राहतात? पाठीमागे सांगितले, उपादान कारणाला सोडून ते अन्य ठिकाणी राहतात. कोण? सामायिक अभाव आणि अत्यंताभाव. मग कपाले घटाचं उपादान कारण आहे, तिथे ते राहणारच नाहीत ना. म्हणून आता हा सामायिक अभाव अधिकरण भूतलामध्ये राहील, अत्यंताभाव उपादानाहून भिन्न पदार्थाच्या ठिकाणी राहील. पण घटाचं उपादान कारण कपाला असल्यामुळे त्या कपालामध्ये घटाचा सामायिक अभाव राहणार नाही. मग ते कोणती ते काय राहील? सामायिक अभावाचा अत्यंताभाव. बरं, कपाला पण एक घट उत्पन्न होतो म्हणून तिथे त्याचा अत्यंताभाव राहील का? नाही. मग तिथे कपालामध्ये घटाच्या अत्यंताभावाचा अत्यंताभाव आहे. तैसे कपाल में घट का सामायिक अभाव और घट का अत्यंताभाव नाही. तसं कपालामध्ये घटाचा सामायिक अभाव नाही आणि अत्यंताभाव सुद्धा नाही. याते यावरून कपाल में घटके सामायिक अभाव का अत्यंताभाव आहे. यावरून कपालामध्ये घटाच्या सामायिक अभावाचा अत्यंताभाव आहे. और घटके अत्यंताभाव का भी अत्यंताभाव आहे. कपालामध्ये घटाच्या सामायिक अभावाचा अत्यंताभाव आहे आणि घटाच्या अत्यंताभावाचा सुद्धा काय आहे? अत्यंताभाव आहे.
तैसे कपाल में कपाल का अन्योन्याभाव नाही. अन्योन्याभाव म्हणजे भेद. आता हा जो अन्योन्याभाव आहे ना, हा फक्त स्वमध्ये राहत नाही. कुठे राहत नाही भेद? स्वतःच्या स्वतःमध्ये अभेद आहे, तादात्म्य आहे, स्वरूप असल्यामुळे त्याच्यामध्ये भेद नाही. स्वेतर पदार्थामध्ये अन्योन्याभाव राहतो. म्हणून कपालामध्ये कपालाचा भेद राहीन की अभेद राहीन? अभेद आहे म्हणजे भेद नाही, म्हणजेच अन्योन्याभाव नाही. प्रत्येक पदार्थामध्ये स्वतःचा अभेद आहे आणि स्वपदार्थ स्वच्या ठिकाणी अभेद संबंधाने, तादात्म्य संबंधाने, स्वरूप संबंधाने राहतो. म्हणून अन्योन्याभाव सगळीकडे राहीन, फक्त स्वतःच्या स्वरूपामध्ये राहणार नाही. कारण स्वतः स्वतःच्या ठिकाणी भेद आहे का? नाही. म्हणून कपालाचा कपालामध्ये अन्योन्याभाव नाही, तर अन्योन्याभावाचा अत्यंत अभाव आहे. तैसे कपाल में कपाल का अन्योन्याभाव नहीं, तहा कपाल अन्योन्याभाव का अत्यंत भाव आहे. तहा म्हणजे त्या कपालामध्ये कपालाचा अन्योन्याभावाचा अत्यंत अभाव आहे. तैसे घट में घट का अन्योन्याभाव नाही, तसा घटामध्ये घटाचा अन्योन्याभाव नाही. घटामध्ये घटाचा भेद आहे की अभेद आहे? अभेद आहे, भेद नाही. भेद म्हणजेच अन्योन्याभाव आहे, म्हणजे भेद नाही म्हणजे अन्योन्याभाव नाही, म्हणजेच त्या घटामध्ये घटाच्या अत्यंत अन्योन्याभावाचा काय अत्यंत अभाव आहे. तैसे घट में घट का अन्योन्याभाव नहीं, तहा तहा नाम घट में घटान्योन्य भाव का अत्यंत भाव है. तहा में घट में घट के अन्योन्य भाव का अत्यंत भाव है. घटामध्ये घटाच्या अन्योन्याभावाचा अत्यंत अभाव आहे. परंतु घटान्योन्य भाव का अत्यंत भाव पृथक नाही. पर वरती राहिले का पंक्ती एक? तैसे घट में घट का अन्योन्य भाव नहीं, तहा घटान्योन्य भाव का अत्यंत भाव है. घटामध्ये घटाचा अन्योन्य भाव नाही, तर मग त्या घटामध्ये घटाच्या अन्योन्य भावाचा अत्यंत भाव आहे. परंतु अन्योन्य भाव का अत्यंत भाव पृथक नाही. परंतु अन्योन्य भावाचा जो अत्यंत भाव आहे तो पृथक नाही. म्हणजे घटामध्ये घटाचा जो अन्योन्य भाव आहे, आहे का? नाही, तर त्याचा अत्यंत भाव आहे. म्हणजे स्वतः स्वच्या ठिकाणी असलेला अन्योन्य भावाचा अत्यंत भाव हा वेगळा नाही, तो काय, तो स्वस्वरूपच आहे तो असा, त्याच्याहून तो वेगळा नाही. परंतु अन्योन्य भाव का अत्यंत भाव पृथक नाही. ज्या पदार्थाच्या ठिकाणी अन्योन्य भावाचा अत्यंत भाव असेल तो त्या पदार्थाहून पृथक नाही. मग तो कोणताही पदार्थ तुम्ही घ्या, त्याच्याहून तो वेगळा नाही, तो तत्स्वरूपच आहे.
किंतु अन्योन्याभाव का प्रतियोगितावच्छेदक धर्मरूप है, परंतु अन्योन्याभावाचा जो प्रतियोगितावच्छेदक धर्म आहे त्या त्या प्रतियोगितावच्छेदक धर्मरूप तो आहे. जसं उदाहरण सांगतात, जैसे घटान्योन्य भाव का प्रतियोगितावच्छेदक धर्म घटत्वे. घटाचा ज्यावेळेस आम्ही अन्योन्य भाव सांगू तेव्हा त्याचा प्रतियोगितावच्छेदक धर्म कोणता आहे की जो त्या प्रतियोगीमध्ये राहणारा, त्या प्रतियोगीमध्ये राहणारा जो धर्म आहे त्याला म्हणतात प्रतियोगितावच्छेदक धर्म. घटामध्ये कोणता धर्म राहतो? घटत्व. मग तो घटत्व धर्म घटान्योन्य भावाचा प्रतियोगितावच्छेदक धर्म आहे. सो केवल घट में ही रहे हे, आणि तो घटत्व हा प्रतियोगितावच्छेदक धर्म फक्त घटामध्ये राहतो. म्हणजे काय, इतर आणि घटाच्या अन्योन्य भावाचा आत्य तोही फक्त घटामध्येच राहतो, इतर कुठेही दुसरीकडे राहत नाही. रूप आहे अन्योन्य भावाच्या. जसं घटान्योन्य भाव का प्रतियोगितावच्छेदक धर्म घट है, जसा घटान्योन्य भावाचा प्रतियोगिता अन्योन्य भाव भाव का अत्यंत भाव होणे ते घटत्व रूप ही घटान्योन्य भाव का अत्यंत भाव है. अशा रीतीने प्राचीन हा जो घटान्योन्य भावाचा अत्यंत भाव आहे तो घटत्व के समनियत, घटत्वाच्या समनियत, समनियत म्हणजे एका कालामध्ये राहणारा, घटान्योन्य भाव का अत्यंत भाव होणे ते घटत्वाच्या समनियत म्हणजे ज्या ठिकाणी घटत्व आहे त्याच ठिकाणी घटान्योन्य भावाचा अत्यंत भाव राहत आहे, समन्वयत राहत असल्यामुळे तो घटत्व रूपच आहे. घटान्योन्य भावाचा अत्यंत भाव हा घटत्व रूप आहे असं जे प्राचीन एकाने सांगितलंय हे म्हणणं सुद्धा श्रद्धा योग्य नाही, श्रद्धेला श्रद्धा ठेवण्यायोग्य नाही किंवा योग्य नाही असं या ठिकाणी सांगतात. का नाही? का इस रीति का प्राचीन लेख भी श्रद्धा योग्य नहीं. का हेते? कारण की घटके घटे समवायेन घटत्वम या प्रचिति का विषय घटत्व है और घटे घटान्योन्य भावो नास्ति या प्रचिति का विषय घटान्योन्य भाव का अत्यंताभाव है. याते अन्योन्य भाव का अत्यंताभाव अन्योन्य भाव का प्रतियोगितावच्छेदक धर्म रूप नहीं, तासे पृथक ही अभाव रूप है. आता या विषयी नवे नायक सांगतात की हे प्राच्यनायकांचं जे म्हणणं आहे ते श्रद्धा योग्य नाही, समीचीन नाही. का नाही? तर ते सांगतात की घटे समवायेन घटत्वम, घटामध्ये समवाय संबंधाने घटत्व आहे. घटत्व जाती आहे आणि घट व्यक्ती आहे, जाती व्यक्तीचा समवाय संबंध असतो, म्हणून घटामध्ये समवाय संबंधाने घटत्व आहे. या प्रचितीचा विषय, या ज्ञानाचा विषय घट आहे. ज्यावेळेस आम्ही घटामध्ये समवाय संबंधाने घटत्व आहे असं ज्यावेळेस म्हणू त्यावेळेस या ज्ञानाचा विषय घटत्व आहे. कोण आहे? घटत्व आहे. आणि घटे घटान्योन्य भावो नास्ते, घटामध्ये घटाचा अन्योन्य भाव नाही, त्याचा अत्यंत भाव आहे असं ज्यावेळेस आम्ही म्हणू तेव्हा या प्रचितीचा विषय घटान्योन्य भावाचा अत्यंत भाव आहे. कोण आहे त्याचा विषय? घटे घटान्योन्य भाव नास्ते, घटाचा घटामध्ये अन्योन्य भाव नाही. या ज्ञानाचा विषय घटाचा जो अन्योन्य भाव आहे त्याचा अत्यंत भाव आहे, घटान्योन्य भावाचा अत्यंत भाव आहे. आणि पहिल्या प्रचितीचा विषय आहे घटत्व. या दोन्हीही प्रचितीचे विषय वेगवेगळे आहेत आणि तुम्ही काय सांगता? एकच सांगता, कारण ते समन्वयित आहे म्हणून. घटे घटान्योन्य भाव नास्ति या प्रचिती का विषय घटान्योन्य भाव का अत्यंत भाव आहे. घटामध्ये घटाचा अन्योन्य भाव नाही, या ज्ञानाचा विषय घटान्योन्य भावाचा अत्यंत भाव आहे. याते अन्योन्य भाव का अत्यंत भाव, घटाच्या अन्योन्य भावाचा जो अत्यंत भाव आहे, अत्यंत भाव जो आहे तो अन्योन्य भाव का प्रतियोगितावच्छेदक धर्मरूप नाही. तो अन्योन्य भावाचा जो प्रतियोगितावच्छेदक धर्म आहे तो तत्स्वरूप नाही, त्याच्याहून भिन्न आहे. धर्मरूप नाही म्हणजे घटत्वरूप नाही. घटाचा अन्योन्य भावाचा जो अत्यंत भाव आहे तो घटत्वरूप नाही, कारण घटत्व हा घटान्योन्य भावाचा प्रतियोगितावच्छेदक धर्म आहे, तो तत्स्वरूप नाही, तो त्याच्याहून भिन्न आहे, कारण त्याचा विषय वेगळा आहे आणि घटान्योन्य भावाचा जो अत्यंत भाव आहे त्याचा विषय वेगळा आहे. म्हणून हा घटान्योन्य भावाचा जो अत्यंत भाव आहे तो अन्योन्य भावाच्या प्रतियोगितावच्छेदक धर्मरूप नाही, त्याच्याहून भिन्न आहे, धर्मरूप नाही. तासे पृथक ही अभावरूप हे, त्याच्याहून वेगळा हा अभावरूप आहे आणि घटत्व हे अभावरूप नाही. आणि हे काय आहे? अभावरूप आहे. कोण? घटान्योन्य भावाचा जो अत्यंत अभाव आहे तो अभावरूप आहे, म्हणून तो घटत्व रूप नाही की जो अन्योन्य भावाचा घटान्योन्य भावाचा प्रतियोगितावच्छेदक धर्म आहे की जो केवळ घटामध्येच राहतो, हा त्याच्याहून भिन्न आहे, असे या ठिकाणी नवीन नायकांनी त्या प्राच्य नायकांच्या मतावरती दोष दिलेला आहे.
पुढे आता अत्यंत भाव की अत्यंत भाव की प्रथम अत्यंत भाव की प्रतियोगी रूपता का प्रतिपादन और खंडन याचा विचार आपण उद्या करूया. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय.
धन्य मी मानीन आपुले संचित.
मानीन आपुले संचित.
धन्य मी मानीन आपुले संचित.
धन्य मी मानीन आपुले संचित.
राहिली से प्रीत तुझे नामी.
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 धन्य झालो आता यासी संदेह नाही. धन्य झालो आता यासी संदेह नाही.
धन्य झालो आता यासी संदेह नाही. धन्य झालो आता यासी संदेह नाही.
न पडे यावाही काळा हाती.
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 धन्य झालो आता यासी संदेह नाही. धन्य झालो आता यासी संदेह नाही.
धन्य झालो आता यासी संदेह नाही. धन्य झालो आता यासी संदेह नाही.
ब्रह्मरस करू भोजन पंगती.
ब्रह्मरस करू भोजन पंगती.
संतांचे संगती सर्व काळ.
संतांचे संगती सर्व काळ.
धन्य झालो आता यासी संदेह नाही. धन्य झालो आता यासी संदेह नाही.
धन्य झालो आता यासी संदेह नाही. धन्य झालो आता यासी संदेह नाही.
न पडे यावाही काळा हाती.
न पडे यावाही काळा हाते.
न पडे यावाही काळा हाती.
न पडे यावाही काळा हाते.
धन्य झालो आता यासी संदेह नाही. धन्य झालो आता यासी संदेह नाही.
धन्य झालो आता यासी संदेह नाही. धन्य झालो आता यासी संदेह नाही.
तुका म्हणे पोट धालेची न धाय.
तुका म्हणे पोट धालेचे न धाय.
तुका म्हणे पोट धालेची न धाय.
तुका म्हणे पोट
धालेची न धाय. खादलेची खाय आवडीने.
खादलेची खाय
आवडीने.
धन्य झालो आता यासी संदेह नाही. धन्य झालो आता यासी संदेह नाही.
धन्य झालो आता यासी संदेह नाही. धन्य झालो आता यासी संदेह नाही.
न पडे यावाही काळा हाती.
न पडे यावाही
काळाती.
धन्य झालो आता यासी संदेह नाही. धन्य झालो आता यासी संदेह नाही.
धन्य झालो आता यासी संदेह नाही.
धन्य झालो आता यासी संदेह नाही.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम.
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 तुकाराम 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 पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज की गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय.